राज्याचे
मागच्या चार महिन्यापूर्वी या राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली आणि त्यामुळं शेतकऱ्यांचं प्रचंड असं नुकसान झालं. साधारणतः राज्याचा जर विचार करायचा झाला तर एक अंदाजे आकडा आहे की एक कोटी चौऱ्याऐंशी लाख एकर हे पिकाचं नुकसान झालं. त्यामुळे निश्चित प्रकारे माझा शेतकरी अडचणीत आहे. शेतकऱ्यावरती हे खूप मोठं संकट आहे. शेवटी हे निसर्गाचं संकट आहे. हे काय कोणी एखाद्या मनुष्यामुळं किंवा कुठल्या निर्णयामुळे झालेलं नाही. हे निसर्गाचं संकट आणि या शेवटी शेवटी या संकटाला माझ्या शेतकरी बांधवांना सामोरं तर जावंच लागणार आहे. आणि या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, या सर्वांनी या अडचणीत असणाऱ्या शेतकऱ्यांना काय त्यांचा कुठला निर्णय घेतला पाहिजे आणि कुठला निर्णय घेतल्यानंतर माझ्या शेतकऱ्याचं हित आहे हे सगळं जाणून निश्चित प्रकारे आम्हा सर्व मंत्र्यांना, पालकमंत्र्यांना प्रत्येक जिथं जिथं अतिवृष्टी झाली त्या प्रत्येक ठिकाणी जिल्ह्यामध्ये जाण्याचे त्यांनी सूचना दिल्या. त्याप्रमाणे सगळे पालकमंत्री, कृषीमंत्री आणि मी स्वतः अनेक जिल्ह्यामध्ये जाऊन शेतकऱ्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या. फील्डवर झालेल्या नुकसानीची पाहणी आम्ही सर्वांनी केलेली आहे. आणि हा हा सगळा अहवाल मुख्यमंत्री साहेबांना दिल्यानंतर स्वतः मुख्यमंत्री पण, दोन्ही उपमुख्यमंत्री हे पण स्वतः शेतकऱ्यांच्या बांधावरती जाऊन शेतकऱ्यांच्या नुकसानीची त्यांनी सगळ्यांनी माहिती घेतली. आणि त्याप्रमाणे आपल्याला माहिती आहे की खूप मोठं पॅकेज या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी जाहीर केलेलं आहे. आणि अजूनही पंचनाम्याचं काम थोडं अपुरं आहे. ते पूर्ण झाल्यानंतर जे शेतकऱ्यांना जे पॅकेज मुख्यमंत्री साहेबांनी जाहीर केलेलं आहे ते संपूर्ण पॅकेजची रक्कम किंवा एक स मी मदत म्हणण्यापेक्षा मी एक सहकार्य जे काय शेतकऱ्याला द्यायचं गर हे ते निश्चित प्रकारे ती मदत ही शेतकऱ्यांपर्यंत थोडा उशीर होतोय पण ती पोचवली जाईल. मला या माध्यमातून, आपल्या माध्यमातून शेतकरी बांधवांना एकच सांगायचं आहे की जे सरकारने जाहीर केलेलं आहे, राज्य सरकारने जे जाहीर केलेलं आहे ते आपल्या सर्वांना ते मिळणारच आहे. पण त्यामुळे तुम्ही धीर धरा, काळजी करू नका, सरकार तुमच्याबरोबर आहे. शेवटी आता आपल्याला आपले असे अनेक संकट आपल्यासमोर या ह्या अगोदर पण आलेले आहे आणि आपण त्या संकटाला पार करून आपण पुन्हा एकदा उभा राहिलेले आहे आणि आपण सगळेजण पुन्हा उभा राहू. राज्य सरकार तुमच्याबरोबर आहे एवढं आपल्या माध्यमातून मी सांगतो.
कर्जमाफीची मागणी सातत्याने केली जाते. तुम्ही काय निर्णय घेणार आहात का? कृषी मंत्री आहात तुम्ही.
कर्जमाफीच्या बाबतीमध्ये ही गोष्ट खरी आहे. माझा शेतकरी हा राज्यातला खूप अडचणीत आहे आणि अडचणीच्या काळामध्ये या त्या शेतकऱ्यांना नक्की राज्य सरकारने पाठिंबा देणं, त्यांना मदत करणं, त्यांना सहकार्य करणं ही शेवटी राज्य सरकारची भूमिका आहे. आता अतिवृष्टीमुळं तुम्हाला माहिती आहे की साधारणतः बत्तीस हजार कोटी रुपयाचं पॅकेज आपण शेतकरी बांधवांसाठी दिलेलं आहे. कालच कृषी यांत्रिकरणाच्या माध्यमातून साधारणतः छत्तीस लाख शेतकऱ्यांना कृषी विभागाच्या माध्यमातून ट्रॅक्टर असेल, अवजार असतील किंवा निरनिराळ्या प्रकारचे, त्यामुळं त्याचाही आपण सगळ्यांनी त्याचे सगळ्यांना ते जाहीर केलेलं आहे, ती मदत आपण राज्य सरकारच्या वतीनं देण्याचा प्रयत्न करतोय. कृषी विभागाच्या वतीनं ज्या काही योजना आहेत त्या योजना माझ्या त्या शेतकऱ्याच्या बांधावरती जाऊन त्याचा शेतकऱ्याला कसा फायदा होईल, त्याचा कसा उपयोग होईल, हाही आमच्या सगळ्यांचा प्रयत्न चाललेला आहे. आणि आपण जो विषय घेतलेला आहे, आता पहिला विषय तो अतिवृष्टीमध्ये जे नुकसान झाले त्या शेतकऱ्यांना उभा करणं आहे. पण आपण जो म्हटला कर्जमाफीच्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे या राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही मुख्य उपमुख्यमंत्री हे योग्य वेळी योग्य निर्णय निश्चित प्रकारे घेतील आणि शेतकऱ्यांना काहीतरी एक वेगळ्या प्रकारचा एक आधार देतील.
बच्चू कडूंनी काल एक विधान केलंय, आत्महत्या करण्यापेक्षा आमदारांना कापा. कसं पाहता?
बच्चू कडूंच्या विधानाबद्दल हे दिवस अडचणीचे आहेत, हे दिवस शेतकऱ्यांच्या ला उभा करण्याचे आहेत. त्यामुळे कोण काय म्हणलं आम्ही ह्याच्याकडे ह्याच्याकडे लक्ष न देता शेतकऱ्यांना कसं जास्तीत जास्त मदत होईल, शेतकऱ्यांना कसं जास्तीत जास्त सहकार्य होईल, ही आमची भूमिका आहे. त्यामुळं कुठल्या विधानावरती माझ्यासारख्यांनी स्पष्टीकरण देणं योग्य होणार नाही.
तुमच्या तालुक्यात त्यांनी सभा पण घेतली आणि अजित पवारांचा शेवट म्हणून तुमचा उल्लेख केला त्यांनी.
माझे मित्र असल्यामुळं, ते अतिमित्र असल्यामुळं कदाचित तो त्यांनी विचार केला असेल की बच्चू कडू आमचे मित्र आहेत.
शेतकऱ्यांसाठी काय योजना राबवणार आहात का मामा तुम्ही? कृषी मंत्री आहात पुढं नाही नाही पुढं.
कृषिमंत्री म्हणून सांगितलं की शेतकऱ्यांसाठी यांत्रिकरणाच्या दृष्टिकोनातून खूप चार पाच वर्ष लोकांचे पेंडिंग काय ट्रॅक्टरचे जे सबसिडी आपण अनुदान देतो, ट्रॅक्टर असेल, अवजार असेल, साधारणतः चार ते पाच हजार कोटी रुपये त्याला लागतील. एक खूप मोठं आपण ते यांत्रिकरणाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना, बांधवांना दिलेलं आहे. जर आपण राज्याचा विचार करला तर कृषी यांत्रिकरणाच्या घटकासाठी साधारणतः एकतीस कृषी घटकासाठी तेहतीस लाख अकरा लाख शेतकऱ्यांना त्याचा आपण त्या ह्याला मंजुरी देणार आहे. आणि मंजुरी देणाऱ्याची संख्या महाडीबीटीवर आपल्याला माहिती आहे की अर्ज प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्याप्रमाणे साधारणतः आपल्याकडे चव्वेचाळीस लाख अर्ज हे पेंडिंग होते. त्या अर्जापैकी आपण ते त्या सगळे जास्तीत जास्त ते अर्ज सगळे पेंडिंग अर्ज ते पूर्ण करतोय. त्यामुळं शेतकऱ्याला त्याचा निश्चित प्रकारे फायदा हा निश्चित प्रकारे होणार आहे.
मग स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ पाहतात, कशी तयारी असणार आहे तुमची?
तयारी शेवटी प्रत्येक पक्षाला अधिकार आहे की स्वतःचं सीट्स कसे जादा मिळतील, झेडपीला कसे मिळतील, पंचायत कसे मिळतील, उद्या तुमच्या बाकीच्या ज्या महानगरपालिकेला कसे मिळतील. तर शेवटी प्रत्येकजण प्र स्वतःच्या पक्षाचा प्रयत्न सीट्स वाढवण्यामध्ये जागा कशा जास्त मिळतील त्यासाठी राहणार आहे. त्यामुळं प्रयत्न तर आहे आणि निश्चित प्रकारे प्रत्येक पक्षाची, मी आमचा राष्ट्रवादीच म्हणत नाही, प्रत्येक पक्षाची भूमिका हीच राहणार आहे.
मतचोरीचा आरोप केला जातोय.
आता या बाबतीमध्ये जे कोण म्हणतील त्यांनाच विचारा. आता मतचोरीच्या बाबतीमध्ये आता इथं मी बसलो आहे, भरणेवाडी हे गाव आहे, भरणेवाडीत मला जास्त मतं मिळाले आहेत, बावड्यामध्ये हर्षवर्धन पाटलाला मतं जास्त मिळाले आहेत. त्यामुळे आता त्यांना मला वाटत नाही इंदापूरचा जर प्रत्येक आता आपण आपल्या तालुक्यावर जाऊ, आपण राज्याचं न भाऊ, प्रत्येक बूथला ज्या जो कार्यकर्ता खंबीर आहे तिथं जिथं खंबीर कार्यकर्ता आहे तिथं हर्षवर्धन पाटलाला मतं जास्त मिळाले, त्यांचा कार्यकर्ता खंबीर तिथे मिळाले. जिथं माझा कार्यकर्ता खंबीर आहे किंवा जिथं गाव पातळी मी काम केले तिथं मला जास्त मतं मिळालेली आहेत. त्यामुळं असं म्हणणं निश्चित प्रकारे चुकीचं आहे. शेवटी पराभव हा मान्य करायचा असतो, त्यामुळं पराभव हा विरोधकांनी मान्य केला पाहिजे, हे असलं म्हणण्यामध्ये काय अर्थ नाही आहे.
विरोधक एकटवलेत सगळे.
स्वागत आहे, उलटं बरं झालं, ते सगळे एकटवलेच पाहिजे. विरोधक शेवटी विरोधक पण पाहिजेच. काम करताना जर सरळ सगळे एकाच मार्गाने काम झालं तर शेवटी विरोधक आल्यानंतर आपल्या काय शेवटी काम करणारा माणूस चुकत असतो आणि चूक शेवटी विरोधक असल्यानंतर आपलं कुठं जर काम करताना कुठं काय चुकलं तर ती चूक आपल्याला त्यांच्यामुळं लक्षात येतं. खरं तर विरोधकांचे आभार मानतो की त्यांच्यामुळे आपली चूक काय काम करताना जर एखादा माणूस चुकला, काम करणारा माणूसच चुकतो आणि काम करताना एखादा माणूस चुकला तर आपली चूक लक्षात येते, तर आपल्याला ते दुरुस्त करता येते.
मग दोन ठाकरे एक- एकत्र येताना पाहायला मिळते, कसं पाहता तुम्ही?
आनंद आहे. शेवटी भाऊभावांनी एकत्र, शेवटी राहतं नक्ताचं रक्ताचं नातं महत्त्वाचं असतं आणि शेवटी दोन भाऊ एकत्र येत असतील तर आपल्याला पण निश्चित प्रकारे एक आनंद झालाच पाहिजे.
दोन राष्ट्रवादी एकत्र होतील, पवारसाहेब अजितदादा?
हा प्रश्न तुम्ही अजितदादा आणि पवारसाहेबांना विचारला तर बरं होईल.
तुम्हाला काय वाटतं, तुम्ही पक्षामध्ये काम केले, एकत्र राहिला, पवारसाहेबांवर तुम्ही काम केले, पवारसाहेब पण कृषी मंत्री होते.
शेवटी एकत्र झाले.